नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण सेकंड रेसिपी ही प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया.
तर आपण घेतलेला आहे 1 वाटी रवा, अर्धा वाटी साजूक तूप, पाऊण वाटी साखर, 2.5 वाटी दूध, काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत, वेलची पूड घेतलेली आहे आणि केळं एक. तर आता आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. आता तूप विरघळलं की त्याच्यामध्ये आपण रवा घालून घेऊया. तर आपण याच्यामध्ये 1 वाटी रवा टाकतोय. चांगलं मिक्स करून घेऊया. रवा हा लो फ्लेमवरच घाटलत राहा. रवा अगदी गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. आता मी एका बाजूला दूध तापत ठेवलेलं आहे. दूध उकळल्यानंतर आपण रव्यामध्ये टाकूया.
आता यामध्ये आपण बारीक चॉप केलेला केला टाकूया आणि चांगला मिक्स करून घेऊया.
चांगलं याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही लोच ठेवा, नाहीतर रवा करपून जाईल. आता त्याच्यामध्ये आपण काजू बदाम घालूया. काजू बदाम हे आताच टाका, कारण ते चांगले भाजले जातात. जेव्हा आपला रवा होतो तेव्हा काजू बदाम टाकल्यावर चव पण लागत नाही. आता टाकून घ्या आणि चांगलं भाजून घ्या. चांगलं परतवून घेऊया. आता यामध्ये आपण मनुका घालूया. रवा आपला चांगला भाजलेला आहे. असं भाजला गेला पाहिजे, अगदी गोल्डन ब्राऊन रवा झाला पाहिजे, असाच अगदी. जर तुम्ही या प्रमाणात कराल प्रसादाचा शिरा तर नक्की तुमचा प्रसादाचा शिरा चांगला होणार. एकदा नक्कीच करून बघा. असा रवा झाला पाहिजे. टाईम लागतो पण चांगला होतो.
आता यामध्ये आपण उकळलेलं दूध टाकणार आहोत. दूध हा गरमच पाहिजे आणि दूध हा थोडा थोडा करून आपण टाकणार आहोत, एकदाच दूध टाकायचा नाही. थोडा थोडा करून मिक्स करत जा. आणि दूध हा जास्त गरम असल्यानेच रवा हा फुलतो. जर दूध थंड असेल तर रवा पटकन फुलत नाही आणि चांगला सुट्टाही होत नाही. आता आपण थोडा थोडा करून मिक्स करून घेऊया. जर तुम्ही एकदाच असं दूध टाकणार तर तुमचा रवा चिकट होऊन जाणार, म्हणून आपण थोडा थोडा करून रवा टाकायचा आहे. म्हणून आपण थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे. असं थोडं थोडं करून आपण सर्व दूध टाकलेलं आहे.
आता आपण घालणार आहोत.
आता आपण छान मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं हा झाकण ठेवायचा आहे. मग तो वाफेमध्ये चांगला होतो. गॅसची फ्लेम ही लोच असू द्या. फक्त दूध टाकताना थोडीशी मीडियम केली तरी चालेल. आता आपण यावर झाकण ठेवणार आहोत.
आता आपल्याला 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण साखर टाकूया. 2 मिनटं झालेली आहेत आता. आता याच्यामध्ये आपण पाऊण वाटी साखर टाकूया आणि चांगलं मिक्स करूया.
ती चांगली मिक्स करूया.
साखर चांगली मिक्स झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण वेलची पूड टाकूया. वेलची पूडसुद्धा चांगले मिक्स करून घेऊया.
आता पुन्हा एकदा आपण 2 मिनटं वाफ काढून घेऊया, म्हणजे तुमचा शिरा चांगला फुलणार. 2 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता
पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया.
कसा आपला शिरा झालेला आहे. अगदी मऊ मऊ झालेला आहे आपला शिरा. असं नक्की ट्राय करून बघा घरी, खूप चांगला होतो. आता आपण शेवटी तुळशीपत्र टाकणार आहोत. तुळशीपत्राशिवाय प्रसादाचा शिरा हा अपूर्ण असतो, त्याच्यामुळे आपण तुळशीपत्र टाकूया याच्यामध्ये. आता शिरा हा पूर्ण झालेला आहे. रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि रेसिपी नक्कीच तुम्ही घरी ट्राय करून बघा, खूप सुंदर होतो शिरा, खूप छान लागतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला कुठली जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच ट्राय करेन.